6:30 वाजले, 6:30. आता निघून राहिलो आम्ही ITI. Project झाला कंप्लीट, सगळं झालं आता ऑलरेडी.
तर हा पोरगा ज्या प्रोजेक्टची गोष्ट करताय तो प्रोजेक्ट कसा बनवला ह्या व्लॉगमध्ये आपण जाणून घेऊ. तर दिवस होता तर तो दिवस होता जानेवारी महिन्याची 4 तारीख, ज्या दिवशी आम्हाला सरांनी सांगितलं की 12 तारखेला ITI मध्ये प्रोजेक्ट प्रदर्शनी आहे, तर तुम्ही एखाद्या प्रोजेक्टची आयडिया द्या. मग मी खाता पेता झोपता प्रोजेक्टचा विचारच करत गेलो, पण मले काही प्रोजेक्ट भेटला नाही. मग आमच्या सरांनाच आम्हाला प्रोजेक्टची आयडिया दिली. मग त्या प्रोजेक्टच्या कामी लागलो आम्ही 10 तारखेला. प्लायवूड आखणी केल्यानंतर त्याला कापायचं होतं, सप्लायसाठी बोर्ड काढला, प्रोजेक्टसाठी स्विचा हॅमर चिजल घेऊन भिडलो आम्ही एवढे. प्लायवूड कापताना ग्राइंडरही काऊन का बिडी फुकलेवानी धुवा फेकत होती. कापकूप झाल्यावर स्विचा ठेवून पाहिला तर मग का त्या पेटीवानी वाजत होत्या. तिथं स्विचा ठेवून त्याला ड्रिल मारून कसून टाकलं. मग का क्लासच्या पोरांबरोबर वायरिंग करायला लागलो. आता तुम्ही विचार करत असाल की एवढे मोठी वायरिंग आणि एवढ्या मोठ्या स्विचा कायले लावल्या, इथल्या एवढ्याही स्विचा दाबल्या का एक मिसाईल उडते, मग काय ITI blast. Sorry sorry, मजाक केली, तसं काही नाही. हे एवढे वायर आपल्याला लॅम्पशी कनेक्ट करायचे आहे. मग का कमाल बघा आमचा.
तर मित्रांनो, मी सकाळ सकाळीच आलो होतो आणि तेव्हापासून लागून आहो कामी. आता शेवटी झालं आहे आपलं काम, झालंच आहे.
बघा आता टेस्टिंग चालू आहे आपली सगळी.
मित्रांनो, सकाळी 6-8 वाजता आलो होतो, 8 वाजता, तेव्हापासून ITIमध्येच आहो आता. आता रात्र होत आहे तरी 6 तरी वाजले सर, दिवस बुडून राहिला तरी जायचं मी हॉस्टेलवर वापस. प्रोजेक्ट झाला आहे ऑलरेडी तयार, आता टेस्टिंगही झालं आहे. आता लाईन दुरुस्त करायची आहे थोडीशी याची ITIची, बस. मग ते झालं का निघतो हॉस्टेलवर.
2 days later.
तर नमस्कार मंडळी, राम राम. मी Sahil Kulsange पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये, ते बी या नवीन एका पिंपलसोबत. मागच्या ब्लॉगमध्ये पण एक पिंपल होता, आता पण एक नवीन पिंपल आला मोठावाला. तर आज आहे आमच्या ITIमध्ये आज तंत्रप्रदर्शनी, म्हणजे प्रत्येक ट्रेडचा वेगवेगळा एक प्रोजेक्ट आहे, ते मी या ब्लॉगमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि सोबतच दीक्षांत समारंभ पण आहे ITIचा, जे मागल्या वर्षी पासआउट झाले चांगल्या मार्कनी, फर्स्ट नंबर आले, सेकंड नंबर आले, त्यांचा पण दीक्षांत समारंभ आहे. पण दीक्षांत समारंभ दाखवू शकतो का नाही ते माहीत नाही, पण ITIची तंत्रप्रदर्शनी नक्की दाखवतो. तर तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि हो लाईक करून टाका आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की हा ब्लॉग कसा वाटला, सोबतच सांगा जो की प्रोजेक्ट कसे वाटले प्रत्येक ट्रेडचे. आणि बस एवढंच. तर मागची जर्नी तर तुम्ही बघितलीच असाल, 2 दिवस अगोदर मी का केलं. आणि हो, आज का केलं ते पण बघून घ्या.
तर आज सकाळ सकाळी उठून मी निघालो सरळ ITIकडं आणि ITIमधून आपला प्रोजेक्ट घेऊन निघालो सरळ नैताम सरासोबत ITIच्या खाजगी बिल्डिंग म्हणजे आनंदवन चौकाकडं. बघू शकता हे आहे जे खाजगी बिल्डिंग ITIची गव्हर्नमेंट. इथे येताच काम भेटलं ते म्हणजे साऊंड सर्विसिंग जोडजाड जंतर करायचं होतं. तेव्हा ते झाल्यानंतर त्याची पूर्ण टेस्टिंग वगैरे केली आणि चेक करायला गेलो आपला प्रोजेक्ट. जो प्रोजेक्ट ITIमध्ये चालू झाला होता तो आता चालू केलो तेव्हा चालूच नव्हता होत. मग का घामच फुटला आपल्या डोक्याले. मग का तिथंच केला खोलकाल प्रोजेक्ट, नका केली वायरिंग बरोबर, मग झाला आपला प्रोजेक्ट बरोबर चालू. मग तेव्हाच कुठं माझ्या जीवात जीवाला बाप्पा.
तर हे आहे पवन भाऊ. पवन भाऊ आहे करा.
नमस्कार.
पवन भाऊ आहे, यांनी इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिकलमधून फर्स्ट आहे. आणि इकडं पंधरे भाऊ यांनी बी इलेक्ट्रिशियन म्हणून आहे आणि त्यांनी पुरी NC फाडली आहे, BSc फाडली आहे, DID भाऊनं आर्ट फाडले आहे, आमचे छात्रप्रमुख आहे यांनी. तर आता मी जाणार आहो प्रोग्राममध्ये आपल्या इकडल्या नवीनवाल्या बिल्डिंगला, मेन बिल्डिंगला नाही आहे कार्यक्रम. तर तुम्ही शेवटपर्यंत बनून राहा, अपेक्षा ठेवतो तुमच्याकडून. जे मेन ITIची बिल्डिंग आहे ते बसस्टँडकडे आहे आणि खाजगी बिल्डिंग इकडे आनंदवन स्क्वेअरकडून पडते.
बघा ही आहे ती खाजगी बिल्डिंग जिथं ITI आणि दोन कॉलेज आहे वेगवेगळे.
सकाळून आल्यावर भाऊने ठेवलो थोड्या वेळसाठी, जेव्हा प्रोजेक्ट फेल झालं तेव्हा मग मी गेलो तयारी करायसाठी. आता आलो, आता भाऊसोबत बसतो. नाही भाऊ, काय करा भाऊ, भाऊ अर्धा तास बसून होते, कसं वाटलं? मस्त लागलं, कारण की मी एक तास गायब होतो. मस्त लागतंय म्हणजे कसं वाटते? गारगार वाटते.
गारगार वाटतंय. आता कसं वाटतंय?
नंगोर माईम किर किवलई किर यमाडी यमाडी कुणाल ना
तंत्रप्रदर्शनीची ओपनिंग आता झाली आहे. जे मान्यवर आले होते बघांसाठी त्यांनी ओपनिंग केली आणि येत आहेत.
आता जे प्रोजेक्टचं जे रूम होती त्याची रिबीन वगैरे कापून झाली आहे, म्हणजे ओपनिंग झाली आहे. आता इथं दीक्षांत समारंभ आहे, जे फर्स्ट नंबर आले ते सेकंड नंबर आले ते त्यांचा सत्कार सोहळा. तर त्यासाठी आता मी बसलो इथं. तर आपण कार्यक्रम पाहू, नंतर अजून तंत्रप्रदर्शनीकडे जाऊ, प्रत्येक प्रोजेक्ट पाहू कसं काय आहे इथं.
हे जे प्रोजेक्टरमधून व्हिडिओ लावलेला आहे ते जे आहेत जे ITIसाठी ITIमध्ये जे चांगले चांगले कामं केले आहेत त्यांचे फोटो आहेत आणि ते दाखवत आहे प्रोजेक्टर्सवर. एक फोटोंचे व्हिडिओ बनवले आणि दाखवत आहेत. हे बघा आपल्या ट्रेडचं आला आता नाव.
इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना.
सत्कार समारंभ या वर्षीचा झाला. मला माहित नव्हतं माझं नाव घेईल, माझ्या बी नाव घेऊन टाकलं.
गुलाब पुष्प देऊन स्वागत सत्कार करावा.
तर त्याचं एक वजन तुमच्यावरती खूप पडते.
A few moments later.
Chetan Mohitkar. आमचा ट्रेड आहे टर्नर काटारी. आमची टीम आहे ट्रिब्यूट टू इंडियन आर्मी. हे आम्ही पूर्ण आर्मीवाल्यांसाठी ते बनवलेलं आहे. आपलं 25 डिसेंबर 2024 मध्ये शहीद झालेल्या अक्षय भाऊ निगुरे यांच्या श्रद्धांजली म्हणून आम्ही हा पूर्ण प्रोजेक्ट बनवलेला आहे. त्यांना श्रद्धांजली प्राप्त होण्यासाठी आमचा पूर्ण प्रोजेक्ट आहे. आपला प्रोजेक्ट हा माही स्टील यांनी बनवलेला आहे. पूर्ण डिझाईन माही स्टीलची आहे. हे आपली टँक आहे, टँकचे पूर्ण चक्के नाव सब माही स्टीलनं बनवले आहे आणि पूर्ण मार्किंग करून ग्रुविंग ग्रोविंग करून हे बनवलेलं आहे. फायनिंग करून आहे, ॲक्साईन करून हे बनवलेलं आहे. मिसाईल आहे, मिसाईलला आम्ही फेसिंग केलेली आहे, ग्रुविंग केलेली आहे, वेल्डिंग करून हे बनवलेलं आहे. कलर दिलेला आहे याला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळातली तोफ आहे, तर तो पण आम्ही ग्रुविंग बोरिंग करून बनवलेली आहे, डिझाईन ग्रुविंग करून बनवलेली आहे. आणि त्याला एक फ्लॅग लावलेला आहे, जे आपल्या हिंदूंचे फ्लॅग आहे. तसंच आपलं हे फ्लॉवर पॉट आहे, ते पण आम्ही फेसिंग आणि ग्रुविंग करून बनवलेलं आहे. हा प्लेन आहे, सबमरीन आहे. सबमरीन आम्ही वेल्डिंग करून बनवलेली आहे. त्याच्यावर पत्ते इथे लावलेले आहे आम्ही. आपला फ्लॅग आहे, त्याला स्टेप टर्निंग करून बनवलेला आहे. आणि आपल्या काही आम्ही असे कॅप्शन बनवलेले आहे की आपल्या आर्मीवाल्यांना सगळ्यांना ते हे होईल. आणि आमची सगळी हे बनला प्रोजेक्ट ह्या आपल्या इंडियन आर्मीवाल्यांना तुम्ही पण म्हणजे त्यांना हे म्हणून त्यांना बनवलेला आहे.
माझं नाव रोहन विजय सटप आहे. मी इलेक्ट्रिशियन फर्स्ट इयरचा स्टुडंट आहे. मी हे प्रोजेक्ट बनवला आहे, व्हॉइस कमांड होल सिस्टीम. याचा आपल्याला पूर्ण खर्च आलेला आहे 700 रुपये आणि दोन नोड MCU chip आहे, वायफायद्वारे मोबाईलला कनेक्ट आहे. आपण याला मोबाईलद्वारे किंवा व्हॉइस कंट्रोल, गुगल असिस्टंटद्वारे कंट्रोल करू शकतो. याच्यात बटन्स पण आहे, त्याने कंट्रोल होत आहे. Okay Google, turn on all device. व्हॉइसद्वारे किंवा बटन्सद्वारे आपण मोबाईलवरून कंट्रोल करू शकतो. याच्यामध्ये आपल्याला node MCU, 4 wheel relay channel module and DC and AC supply लागतात आणि काही डिव्हाइस लागतात. धन्यवाद.
माझं नाव राष्ट्रपाल गौतम ठमके आहे. वेल्डरचा मी ए आणि बी बॅचचा सगळं आम्ही प्रोजेक्ट मिळून बनवलेलं आहे सगळ्यांनी. ते रॉकेट आहे बनवलेलं आणि ही जी आहे वेल्डिंग मशीन आहे, सगळे वेस्टेड मटेरियलपासून सगळं तयार केलेलं आहे. हे गुलाबाचं फूल झालं, एरोप्लेन झालं आणि ही हाताने बनवलेली ड्रिलिंग मशीन आहे, जे वेस्टेड मटेरियल सायकलपासून बनवलेली आहे. आणि हे शिप आहे, जे आम्ही वेस्टेड मटेरियल 3 mmची जी शीट असते त्याच्यापासून तयार केलेलं आहे. त्याच्यापेक्षा पातळ जे शीट आहे त्याच्यापासून तयार केलं आहे. आणि ती बाईक झाली, घड्याळ, सगळे पुतळे आहे, जे सगळे आम्ही ते वेस्टेड मटेरियलपासून तयार केलं आहे. ते इलेक्ट्रोडपासून तयार केलेले हे आहे.
त्याच्यापासून सगळं आम्ही तयार केलेलं आहे. ठीक आहे भाऊ, जमा.
माझं नाव भाग्यश्री नरेंद्र मेश्राम आहे. मी फिटर ट्रेडची प्रशिक्षणार्थी आहे आणि हा आमचा मॉडेल आहे रोटी रोलर मशीन. यामध्ये आम्ही वुडन प्लेटचा उपयोग केलेला आहे, जास्तीत जास्त लाकडाचा वापर केलेला आहे यामध्ये आणि आम्ही यूज केलेली कूलरची मशीनचा उपयोग केलेला आहे. तर यामध्ये बेसला कूलरची मशीन आहे, ती रोटेट होत असते आणि त्यामुळे हे आमचं कोरपाट आहे ते रोल होते आणि त्यामुळे चपाती बेलण्याचं काम होते. तर यामुळे जे मुलं आहेत, कारण की मुलांना पोळ्या बनवता येत नाही, तर त्यामुळे कमी वेळामध्ये लवकर पोळी तयार होऊ शकते. यामध्ये तुम्ही पराठा, पोळी या सर्व गोष्टी बनवू शकता. आणि आपण हॉस्टेल रूम करून राहणाऱ्या किंवा हॉस्टेलमध्ये राहणाऱ्या मुलांसाठी हे फारच उपयुक्त आहे. धन्यवाद.
माझे नाव मनस्वी मनोज सोनटक्के आहे. मी फिटरची प्रशिक्षणार्थी आहे. हे आम्ही मॉडेल पेरणी यंत्र केलेलं आहे. या पेरणी यंत्राने पूर्ण कडधान्य पेरता येते. एका एकरी 30 किलो पेरता येते. हे याच्यात बियरिंग, चेन अशा विविध याचा वापर करून बनवलेलं आहे. धन्यवाद.
आता काय म्हणता? म्हणा काहीतरी बोला. हे आपले Vlog पाहणारे माणसं आहे. असं असं करा, काही काय बोला पाहिजे तुम्हाला.
Fitter trade first year, Warora ITI government. आमचं हे जे प्रोजेक्ट आहे, मेन टॉपिक म्हणलं तर याचं नाव फ्री एनर्जी जनरेटर आहे. हा प्रोजेक्ट निर्माण केलेला आहे. जसं की जो आपला वेस्ट मटेरियल राहतो, पीक राहतो, जसे की आता आपला खेडा आहे, तिथं लाईन नाही जात, तर तिथलं आपण मटेरियल गोळा केला आणि जो गार्बेज तयार केला तिथं फायर फर्नेसमध्ये बर्न करून राहिलो. तो बर्न झाल्यानंतर हे फोटोवॅलिक आहे, ह्या फोटोवॅलिकमध्ये तिथे जे ऊर्जा निर्माण होते ते ऊर्जा ह्या ॲब्झॉर्ब करून राहिल्या. त्याच्यानंतर हे फोटोवॅलिकमधून ऊर्जा पॉवर स्टेशनला जाणार आहे. पॉवर स्टेशनला जर ऊर्जा जाईल त्याच्यानंतर ती ऊर्जा खेड्यागावामध्ये रोडमध्ये डिस्ट्रीब्यूट होणार आहे. त्याच्यानंतर एक फायदा होणार आहे की सर्वांना ऊर्जा मिळेल, लाईट मिळेल आणि धन्यवाद.
आता मी माझ्या रूमचे दाखवले होते ते प्रोजेक्ट, आता इकडल्या रूमचे बघून घ्या. मी प्रत्येकाचा इंडिव्हिज्युअल व्हिडिओ नाही घेऊ शकत, पण असं करू शकत आहो. इथं चालू आहे प्रेझेंटेशन, सर आमचे प्रिन्सिपल बघत आहेत. हे बघा इकडे चालू आहे, छान छान प्रोजेक्ट आहेत. हा शीट मेटलचा आहे शायद आणि हा प्लंबरचा असावा. खूप छान असा यांनी केलेला आहे. छान आहे यांचं प्रोजेक्ट. शोकेससाठी हे घरी लावू शकतो आपण.
प्रोजेक्टच्या चक्करमध्ये सकाळपासून उपाशी होता मी. आता इथं मसाला भात आहे, म्हणजे खाऊन घ्यावं.
A few moments later.
इथले काही प्रोजेक्ट दाखवले, पण मी माझा स्वतःचा प्रोजेक्ट नाही समजून सांगितला, दाखवला पण समजून नाही सांगितला. तर हे जे बघू शकता, हे मी तुम्हाला समजून सांगतो. हे जे बघत आहे हे वरच्या जे 12 लॅम्प आहेत, हे 12 लॅम्प आहेत त्यांच्या राशी आणि इकडे तिकडे ज्या बटणं आहे ह्या टोटल 108 बटणं आहे आणि तिथे अक्षर आहेत. जर तुम्ही एखादी अक्षर दाबाल तर त्याच्या राशीचा तो लाईट लागेल. तर हे मेन म्हणजे हे वरचं स्ट्रक्चर होतं आमचं. आणि मूळ समजून घेण्याचं झाल्यास बनवण्यात कसं आलं तर आम्ही ज्याची सगळी प्लॅनिंग केली, नंतर इथे जेव्हा हा प्लाउड घेतला त्याच्यावर आम्ही लेआउट टाकला, लेआउट टाकल्यावर त्याच्यावरती स्विचा आणि स्विचा लावल्या, त्याची जे फर्स्ट टर्मिनल होते त्याला फेज कॉमन केला आणि नंतर जे होल्डर होते त्यांना आपण न्यूट्रल देऊन टाकला. आणि नेक्स्ट जेव्हा आम्ही तो जे हे केलं होतं, अक्षर काढले होते ते प्रत्येकी अक्षर ज्या राशीशी त्या राशीशी कनेक्ट केले, जे नाव होते त्या राशीशी कनेक्ट केले. आणि त्यानंतर जेव्हा आपण सप्लाय सोर्सशी जोडू तेव्हा त्याच्या जेव्हा आपण लाईट स्विच चालू करू तेव्हा तो सर्किट जो कंप्लीट होईल आणि त्यासमोरचा लाईट लागेल. आणि याच्यातून आमची कलाकारी सांगायची झाल्यास हे फक्त वरचं आहे, याच्यातून तुम्ही रास ओळखू शकता. याची कलाकारी सांगायची झाल्यास आमची हे इकडली आतमधली वायरिंग आहे जे पुरी इंजिनिअरिंग लेवलची आहे. तर बघू शकता अशी वायरिंग आहे आमची, पुरी किरकोळ वायरिंग आहे. ते समजायला खूप टाईम लागते, पण आम्ही कसं बनवलं तर आम्हाला समजू शकते, कारण की आम्ही एक एक बरोबर काढलं होतं. तर हाच होता आमचा प्रोजेक्ट. बघू आता आपल्याला रेटिंग नाही पाहिजे, आम्ही का करू शकतो हे दाखवायचं होतं. तिथे रेटिंग झाली आहे प्रोजेक्टनुसार. तर मी बाकीचे प्रोजेक्ट नाही दाखवू शकलो, कारण की इथं थांबायला कोणी नव्हतं, इथं थांबायला लागलं. मला प्रेझेंटेशन होतं माझ्याकडं, सगळं प्रेझेंटेशन केलं. आणि हे आपले व्हिडिओ पाहते म्हणजे भाऊ, तर यांना पण सांगत आहोत, सोबत व्हिडिओ पण बनवत आहोत. तर हा सुद्धा माझा प्रोजेक्ट जर आवडला असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा की हा जो माझा प्रोजेक्ट आहे कसा वाटला. हा जो प्रोजेक्ट आहे आणि हा जो प्रोजेक्ट आहे फक्त आणि फक्त एक दिवसात केला आहे, म्हणजे फक्त 12 तास लावले त्याला आणि 12 तासामध्ये बनवला आहे. जे मॅनेजमेंट होतं त्याला आम्हाला विचार करायला खूप टाईम लागला आणि प्रोजेक्ट नव्हता म्हणून आम्ही मग बरोबर परफेक्टली एक काम केलं हे आणि हे प्रोजेक्ट केला बरोबर. तर बघू शकता, आम्हाला दाखवायचं की आम्ही एका दिवसात लगेच काही करू शकतो. तुम्ही बी विचार करताल एका दिवसात काहीच नाही होत, तर लगेच काय होऊ शकते आणि त्याचाच परिणाम म्हणा, म्हणजे त्याचाच उपयोग, एका दिवसाचा उपयोग हे बघा आमचं प्रोजेक्ट आहे.
A few moments later.
प्रदर्शनी खतम झाल्यावर पहिले आलो ITIमध्ये, प्रोजेक्ट ठेवला आणि नैतम सरांना केलं बाय बाय. वेल्डर ट्रेडचे भाऊ भेटले, मग त्यांच्या गाडीवर आलो हॉस्टेलकडं.
तर मित्रांनो शेवटी आलो आता आपल्या हॉस्टेलवर. तर असा होता हा Vlog. शेवटपर्यंत नक्की बघितलेच असाल ही आशा ठेवतो, म्हणजे तुम्ही बघितलेच असाल. आणि हो, आवडला असेल तर लाईक करून टाका आणि जे प्रोजेक्ट दाखवले ते कमेंटमध्ये नक्की सांगा की कसे वाटले आणि हा Vlog कसा वाटला ते पण नक्की सांगा. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि जुने पण असाल आणि त्यांनी सबस्क्राईब जर नसेल केलं तर करून टाका. आणि हो, शेअर करा आणि
आणि काय नाही, जे मला आज सपोर्ट करत आहे ते शेवटपर्यंत सपोर्ट करा. बस तुमचा दिलगीर आहो मी. जे सपोर्ट करतात ते खूपच धन्यवाद त्यांच्यासाठी. आणि सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. बस एवढंच आजसाठी, एवढंच. भेटू लवकरच पुढल्या ब्लॉगमध्ये. तर बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.